कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज घेऊन आले आहे पोहे व रव्याची झटपट बनणारी रेसिपी. अतिशय चविष्ट बनते ही आणि नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यांना तुम्ही देऊ शकता. तर अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी ही बनणारी रेसिपी, चला तर पाहूयात कशी बनवायची. तर ही अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग झटपट बघून घेऊयात कशी बनवायची आहे ती. तर यासाठी मी पूर्वतयारीमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी पोहे घेतलेले आहेत. जेवढे पोहे आहेत तेवढाच रवासुद्धा आपण वापरणार आहे, त्यानुसार तुम्ही प्रमाण घ्या. या ठिकाणी पोहे घेतले आहेत. मी हे एक वाटीचं म्हणजेच एक पेल्याचं प्रमाण घेतलं होतं. तर पोहे आणि रव्याचं प्रमाण सेम आहे या ठिकाणी. तर पोह्यामध्ये या ठिकाणी पाणी घालून घेतलेलं आहे, मस्त स्वच्छ करून घेतलेले आहेत. थोडा वेळ याला रेस्ट देणार आहेत आपण. त्यासोबत या ठिकाणी आपण रवासुद्धा भिजवणार आहे. तर रवा आपण दुसऱ्या एका पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. त्यालाही आपण पाणी टाकून घेऊयात त्याच्यामध्ये. दोन्हीही एका पातेल्यात केलं तरीही चालेल. वेगळं वेगळं करायचं असेल वेगळं वेगळं करा तुम्ही. मस्तपैकी थोडंसं पाणी त्याच्यावरती राहील, एक बोट इतकं पाणी वरती राहील, एवढंच पाणी आपल्याला रव्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्हीही घटक टाकून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी भिजवलेले पोहे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतले आहेत. त्यानंतरनं या ठिकाणी आता आपण रवा भिजवलेला तोही घालून घेणार आहे. थोडंसं पाणी वरती होतं त्यासहितच मी या ठिकाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. पाणी हे रव्यापेक्षा एक बोट इतकंच वरती ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वाटलेलं जे मिक्सर आहे वाटून घेतलेलं फाईन कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याची. जसं इडलीला वगैरे बॅटर असतं तशा टाईपमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय बारीक पण वाटलेलं नाही आहे आणि खूप दरदरं पण नाही आहे ते. दोन्हीही वाट दोन्हीही टाकून मिक्स करून घेतलेलं ते बॅटर ह्याच्यामध्ये काढून घेतले बाऊलमध्ये. आता बाऊलमध्ये टाकून याच्यामध्ये एक एक घटक टाकणार आहोत. त्यापूर्वी या ठिकाणी मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. छोटंसंच पातेलं घेतलं आहे. तुमच्याकडे जर फोडणी करायची जर पात्र असेल तर ते वापरा तुम्ही. मी इथं पातेलंच घेतलेलं आहे, छोटं पातेलं आहे. अतिशय छान छोटे छोटे आपले हे आकाराचे स्वादिष्ट असे छान आकाराचे असे तयार होऊन मिळणार आहेत. तर या ठिकाणी तेल घातलेलं आहे सर्वप्रथम भांड्यामध्ये. आता भांड्यामध्ये या ठिकाणी मी जिरं मोहरी फोडणीमध्ये आधी तेल घातलं, त्यानंतर जिरं मोहरी घातलेलं आहे, त्यानंतरनं यामध्ये कांदा घातलेला आहे, त्यासोबत या ठिकाणी कोथिंबीर पण थोडीशी लाईटली घातली आहे. त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर याच्यामध्ये जास्त प्रमाणात घालायची असेल तर घालू शकता, पण या ठिकाणी थोडीशी आधी आहे आपल्या कांद्यामध्येच तेवढीच परतली जात आहे. पण एक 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 आता आपण घटक घालून घेणार आहे. ज्याच्यामध्ये मिरची घातली आहे, मिरची पण परतून घेणार आहे. मिरचीचा थोडा कलर बदलला की आपल्याला सगळं हे बॅटर आहे ते आपल्याला पोह्यांच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे, जे मिक्सरमधून आपण फिरून घेतलेलं आहे. तर थोडा कांदा आणि ही जी मिरची आहे ती कलर बदलेपर्यंत असंच मिक्सर मधून मधून आपल्याला ढवळायचं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केला तरीही चालेल. तर मीडियम गॅसवरतीच ही प्रोसेस मी करत आहे. छान मस्तपैकी फिरवून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. थोडंसं मऊ पडेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे हे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवं असेल तर वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता, जसं की मटार किंवा गाजर असे घटकसुद्धा तुम्ही घालू शकता. तर या ठिकाणी बॅटरमध्ये आता हे मी परतून घेतलेलं मिक्सचर आहे ते घालून घेणार आहे. मस्त मिक्स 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 करणार आहे. छान मिक्स करायचं आहे या ठिकाणी. फोडणी गरमच आहे या ठिकाणी. छान मिक्स करून घेऊयात आपण. त्यापूर्वी या ठिकाणी कापून ठेवलेली कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी. मस्त आता याला आपण मिक्स करणार आहे. अतिशय झटपट आणि कमी खर्चाच्या घरगुती घटकांचा वापर करूनच तयार होणाऱ्या रेसिपीज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करत राहते. तर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ दरवेळेस पाहायला आवडत असतील तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. आणि रेसिपी बनवण्याची माझी जर पद्धत तुम्हाला आवडत असेल तर पटकन आपल्या या आजच्या व्हिडिओसाठी लाईक करा.
जर तुम्ही सबस्क्राईब फॉलो केलं तरच तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. पण त्यापूर्वी आपल्याला माझ्या या चॅनलसाठी नोटिफिकेशन बेल ऑन करायला लागणार आहे. तर मस्तपैकी आता हे बॅटर मिक्स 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 करायचं आहे. तर मिक्स करण्यापूर्वी या ठिकाणी मी मीठ चवीनुसार व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे, कारण पुन्हा पुन्हा आपण याच्यामध्ये चेंजेस करणार नाही आहेत. पटकन एका साईडला आता फोडणी परत करून घेऊयात. त्याच पातेल्यामध्ये मी घेणार आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अतिशय उत्तम प्रकारचा हा नाश्ता बनतो, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. लहान मुलं असेल तर कमी मिरची घाला किंवा स्किप केली तरीही खूप छान ही रेसिपी बनते. तर तेल घालून घेतले आहे पातेल्यामध्ये छोट्या, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर ना याच्यामध्ये पांढरे तीळ घातले आहेत, छान तडतडून द्यायचे आहेत. तडतडली आपली फोडणी की याच्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर टाकायचं आहे. जवळजवळ या ठिकाणी मी तीन चमचे घातलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं आणखीन जास्त वाढवू शकता, पण खूप जाड बनवायचं नाही, नाहीतर ते आतमधून थोडं कच्चं राहिल्यासारखं वाटेल तुम्हाला. हे मी आता आकार देऊन घेते त्याला छान मस्तपैकी. चमच्याने सेट करून घेतलं आहे त्याला, झाकून ठेवणार आहे एक दोन मिनटं. थोड्या वेळानंतर ना एक दोन मिनटानंतर ना झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता याला पलटून घेणार आहे आपण. अलगद हातानेच पलटायचं आहे आणि पलटलेली साईडसुद्धा आपल्याला शेकून घ्यायची आहे. दिसायला अतिशय छान, चवीला अप्रतिम मस्त अशी ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. या ठिकाणी पलटून घेतलेलं आहे. बारीक गॅसवरतीच करत आहे ही प्रोसेस, कारण पूर्ण मटेरियल आपला आतला शिजलेला आहे बऱ्यापैकी, तर फक्त आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा दुसरी साईडसुद्धा शेकून घेणार आहे. छान दोन्ही साईड आपण जवळजवळ दीड दोन मिनटं एक एक साईड आपण शेकून घेतलेली आहे. या ठिकाणी दुसरी साईड आपले शेकणं चालू आहे, तीही झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे हे बनून तयार होतं. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पुढच्या सर्व व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या व्यक्तींसाठी ही रेसिपी नक्की जरूर घरी करून पहा. रेसिपी जर आवडली तर चॅनलला येऊन लाईक करायला विसरू नका बरं का, आणि सबस्क्राईब केलं तर पुढचे व्हिडिओ नक्की पाहायला भेटतील. तर या ठिकाणी दोन ते तीन मिनटं होत आलेले आहेत. छानपैकी आपण ह्याला पण ओपन करून घेणार आहे. त्याआधी नक्की कमेंट करा की तुम्हाला पुढचे कोणती रेसिपी पाहायला आवडेल जी आपल्या घरगुती घटकांमधून बनू शकेल, ते मला नक्की कमेंट करा. मी तुम्हा सर्वांचे कमेंट नेहमी वाचत असते आणि रिप्लाय पण देत असते. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान दिसत आहे. तर अशी ही आपली बजेटवाली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. अतिशय भारी दिसते. चला तर मग आता अशा प्रकारे मी दोन बनवून घेतलेले आहेत, लगेच तुमच्याबरोबर हे शेअर केलेले आहेत. आता मी एक तुकडा तोडून दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट हे बनलेलं आहे. ही रेसिपी तर तुम्हाला प्रचंड आवडेल. सॉसबरोबर खावा हिला किंवा चटणीबरोबर खावा. चटणी पुदिन्याची असू दे किंवा शेंगदाण्याची असू दे, अप्रतिम मस्त बनते. तर लाईक जरूर करा. इथपर्यंत तुम्ही रेसिपी पाहिली असेल, आवडली असेल तर लाईक जरूर करा. अतिशय छान दिसणारी ही रेसिपी नक्की घरी करून पाहताल ही आशा करते. आणि आपण भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हां, कमेंट करायला विसरू नका बरं का नेक्स्ट रेसिपी कशाची हवी ते. आणि त्याचसोबत जाता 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 तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब फॉलो करा. तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.